काय भावना?
खरोखरच गेल्या 4-5 महिन्यापासून शेतकऱ्यावर जे आसमानी संकट कोसळत आहे ते आज आज तागायत पण थांबत नाही. रात्री प्रचंड पाऊस झाला आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास म्हणजे सोयाबीन काढलेलं असे वाहून गेलेलं आहे. अशा शेतकऱ्यांना पुढं पेरणीचं हे सगळ्यात मोठं संकट होतं. तर आम्ही आमच्या आदर्श मैत्री परिवाराच्या वतीनं सर्व संचालक मंडळ असतील, डिटर्जंट फाउंडेशन स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मंडळी मदतीतून आम्ही निधी संकलित करून जे लातूर जिल्ह्यातील हे आपत्तीग्रस्त शेतकरी असतील यांना खताची बॅग, सोयाबीन आपलं हरभरा आणि गव्हाची बॅग देऊन त्यांना एक त्यांचा पुढील उदरनिर्वाहासाठी हे हरभऱ्याची पेरणी म्हणजे रबीची पेरणी करण्यासाठी त्यांना एक मदत आम्ही आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. हे खत, हरभरा आणि गहू याचे बियाणं, त्याचबरोबर खताची बॅग आम्ही रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. आमच्या या आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीनं नेहमीच समाजातील वंचित घटकासाठी जे काही करता येईल ते प्रयत्न आम्ही सर्व संचालक मंडळाच्या वतीनं करत असतो. आणि आजचा हा उपक्रम एक हात मदतीचा नव्हे तर कर्तव्याचा म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा प्रयत्न आजच्या माध्यमातून केलेला आहे. आज प्राथमिक स्वरूपात 16 शेतकऱ्यांना दिलेला आहे. आम्हाला 25 शेतकऱ्यांना देण्याचा आमचा मानस आहे. तर आज या ठिकाणी 16 शेतकऱ्यांना ही मदत आम्ही दिलेली आहे.